नमस्कार मित्रांनो, राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. ही कहाणी आहे महाराष्ट्रातील अशाच एका नेत्याची जो कधी काळी खूप चमकला, मग अचानक गायब झाला आणि अज्ञातवासात गेला. या कहाणीमध्ये दोन व्यक्ती आहेत. त्या दोघांनीही एकत्र काम केलं. त्या कामानंतर त्यांना यशही मिळालं, पण त्यानंतर घाणेरडे राजकारण, कटकारस्थान, आरोप हे सर्व आलं आणि त्या राजकीय नेत्याच्या अस्तित्वाचा अंत झाला. वयाच्या बासष्टव्या वर्षी सुद्धा सगळीकडे अंधकार आहे असं वाटत असतानाच अचानक काळोख्या रात्री कुठून तरी प्रकाशाची तिरीप यावी व सर्व काही उजळून जावं असंच काहीसं या नेत्याचं झालं. असं ज्यांच्याबाबत झालं त्यांचं नाव आहे संजय विनायक जोशी. त्यांचा जन्म नागपूरमधील एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. ते मेकॅनिकल इंजिनियर होते. काही दिवस त्यांनी प्राध्यापकी केली, परंतु संघाच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी संपूर्ण आयुष्य आर एस एस साठी समर्पित केलं. शांत स्वभाव, सर्वसामान्यांमध्ये मिसळण्याची वृत्ती, तसेच दिलेले काम निष्ठेने करण्याची तयारी यामुळे एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये संघाने त्यांना भाजपची प्रयोगशाळा बनलेल्या गुजरातमध्ये पाठवले. अठ्ठावीस वर्षाच्या संजय जोशींनी गुजरातमध्ये काम करायला सुरुवात केली. त्यावेळी त्यांच्या जोडीला अजूनही एक नेता होता. त्या नेत्याचं नाव आहे narendra modi. joshi शांत तर मोदी आक्रमक. या दोघांनी मिळून संपूर्ण गुजरात राज्य पिंजून काढलं. याचाच परिपाक म्हणून की काय, एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये गुजरातमध्ये भाजपाची सत्ता आली. सत्ता तर आली, पण भाजपामध्ये दोन गट पडले. शंकरसिंह वाघेला यांनी मुख्यमंत्री व्हावे अशी नरेंद्र मोदी यांची इच्छा होती, तर संजय जोशी यांच्या पाठिंब्यामुळे केशुभाई पटेल मुख्यमंत्री बनले. काही कालावधीनंतर शंकरसिंग वाघेला यांनी बंड केले. यामुळे नरेंद्र मोदी यांना गुजरातमधून दिल्लीला बोलावण्यात आले. एकोणीसशे पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव या तीन वर्षाच्या कालावधीत गुजरातमध्ये चार मुख्यमंत्री बदलले व राष्ट्रपती राजवटही लागली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पुन्हा गुजरातमध्ये भाजपा विजयी होऊन केशुभाई पटेल मुख्यमंत्री बनले. याचे संपूर्ण श्रेय संजय जोशी यांना देण्यात आलं. तर इकडे आपल्याला दिल्लीला पाठवण्यास संजय जोशी कारणीभूत आहेत अशी नरेंद्र मोदींची भावना दृढ झाली. त्यातच परराज्याच्या म्हणजेच नागपूरहून आलेल्या एका माणसाकडे गुजरातची जबाबदारी द्यावी हे नरेंद्र मोदींना खटकत होते. दोन हजार एक मध्ये भुज येथे झालेला भूकंप, सरकारवरील भ्रष्टाचाराचे आरोप, पोटनिवडणुकीतील पराभव व सरकारविरोधी वातावरण यामुळे केशुभाई पटेल यांना विरोध व्हायला लागला. त्यामुळे गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची माळ नरेंद्र मोदी यांच्या गळ्यात पडली आणि इथून सुरू झाला तो राजकारणाचा खतरनाक खेळ.
Narendra Modi मुख्यमंत्री बनताच सर्वात आधी संजय जोशींना गुजरातमधून बाहेर काढून दिल्लीला बोलवण्यात आलं. परंतु तिथेही संजय जोशी यांच्या संघटन कौशल्याची चुणूक दिसून आली. हिमाचल, उत्तराखंड, छत्तीसगड, झारखंड, बिहार, मध्य प्रदेश, ओरिसा आणि जम्मू काश्मीर अशा अनेक राज्यांमध्ये भाजपाचे प्रदर्शन चांगले झाले. भाजपचा सगळ्यात तरुण संघटन महासचिव म्हणून जोशींचे वजन वाढतच होतं. शिवराज सिंह चौहान यांना मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री करणे असो किंवा उमा भारतीचा विरोध अतिशय आक्रमकपणे मोडणे असो, यात जोशींची भूमिका अतिशय महत्त्वाची होती. इतकंच नाही तर अडवाणींनी पाकिस्तान भेटीत जिनांबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्याकडून राजीनामा घेण्याचे कामही जोशींनीच केलेलं होतं. यावरून त्या काळात भाजपासाठी जोशी हे किती महत्त्वाचे होते हे कळतं. अशातच दोन हजार पाच मध्ये गुजरातमधील एका हॉटेलमध्ये एका महिलेसोबत अश्लील अवस्थेत संजय जोशींना दाखवणारी एक सीडी समोर आली. त्या सीडीचे वितरण मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशभर झालेलं होतं. हा मोदी जोशी राजकीय दुश्मनीचा परिणाम आहे असं त्यावेळी सर्रास बोललं जाऊ लागलं. ती सीडी बनावट आहे, खोटी आहे हे सांगण्याचा जोशींनी भरपूर प्रयत्न केला, पण तो अयशस्वी झाला आणि जोशींना भाजप आणि आर एस एस पासून दूर व्हावे लागले. पक्षाची प्रतिमा, संघटनेची प्रतिमा जपण्यासाठी त्यांना स्वतःची कुर्बानी द्यावी लागली. दिवस, महिने, वर्ष निघून गेले, तपास चालू राहिला आणि सहा वर्षानंतर सिद्ध झालं की असं काहीच झालं नव्हतं. ती सीडी बनावट होती. त्या व्हिडिओमधील महिलेनं तिच्यावर अंडरग्राऊंड राहण्यासाठी दबाव आणलेला होता हे सगळ्यांसमोर सांगितलं. पण या सहा वर्षांमध्ये खूप काही बदललेलं होतं. मोदीजी गुजरातमध्ये परत निवडून आलेले होते. सर्वत्र गुजरात मॉडेलचीच चर्चा होती. राष्ट्रीय स्तरावर मोदीजींचा प्रचंड मोठा दबदबा तयार झालेला होता. त्यावेळी भाजपाचे अध्यक्ष नितीन गडकरी होते. गडकरी व संजय जोशींचे जुने कनेक्शन होते. संघ आणि गडकरी यांना संजय जोशींच्या कर्तृत्वाची कल्पना होती. त्यामुळेच त्यांनी संजय जोशींचा राजकीय पुनर्जन्म घडवला. जोशींकडे उत्तर प्रदेशची जबाबदारी देण्यात आली. तसेच त्यांना भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत स्थानही देण्यात आलेलं होतं. मोदीजींना ते आवडलं नाही, त्यामुळे ते युपीमध्ये प्रचारालाच गेले नाहीत. अशातच दोन हजार बारा मध्ये मुंबई येथे भाजपाची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ठरली, पण मोदी अहमदाबादमधून मुंबईला यायला तयार नव्हते. त्यावेळी मोदींची काही माणसे पक्षाध्यक्ष नितीन गडकरींना भेटले. त्यांनी एकच अट टाकली, ती अट म्हणजे संजय जोशींना कार्यकारिणीतून पक्षातून काढा, एकतर जोशी राहतील नाहीतर मोदी. तोपर्यंत मोदींचा चेहरा पंतप्रधान पदाचा दावेदार म्हणून पुढे आलेला होता. सगळ्यांनी त्यांच्याशी जुळवून घेतलेलं होतं. मोदीजींच्या हट्टापायी संघाची व गडकरीची इच्छा असूनही संजय जोशींना राजीनामा द्यावा लागला आणि पक्षाने तो स्वीकारला सुद्धा. यानंतर सगळीकडे मोदी आणि मोदीच झाले. तेव्हा भाजपामधील अनेक नेत्यांनी आपला विरोध दर्शवला.
व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा आहे अशी विधाने मीडियासमोर दिली, पण मधल्या बारा वर्षात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. लोकसभेच्या दोन टर्ममध्ये एक हाती सत्ता मिळवणाऱ्या मोदींना या लोकसभेला मात्र झटका बसला. पुन्हा बारा वर्षानंतर त्याच प्रतिक्रिया उमटायला लागल्या की व्यक्तीपेक्षा पक्ष मोठा आहे. याच दरम्यान एकीकडे चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागत असताना दिल्लीच्या झंडेलवाल इथल्या कार्यालयात आर एस एसची मीटिंग पार पडली. याच मीटिंगमध्ये मोदींना हटवण्याचं प्लॅनिंग झाल्याची चर्चा अजूनही सगळीकडे सुरू आहे. मागच्या दहा वर्षात भाजपा अध्यक्ष निवडीची प्रक्रिया सोपी होती. मोदी आणि शहा जे ठरवतील तोच अध्यक्ष व्हायचा. असंच दोन टर्म जे पी नड्डा अध्यक्ष झाले, परंतु भाजपा घटनेनुसार तिसरी टर्म एकाच अध्यक्षाला देता येत नाही, त्यामुळे नड्डांचा कालावधी एक्सटेंड करण्यात आला. एक्सटेन्शनही आता संपलं. त्यात नड्डांनी लोकसभेच्या प्रचारादरम्यान भाजपाला आर एस एसची गरज नसल्याचे विधान केले. त्यामुळे इथून पुढे पक्षाध्यक्ष कोणत्याही व्यक्तीच्या मर्जीतला न राहता स्वतंत्र बाण्याचा असावा, यासाठी आर एस एस यावेळी अतिशय कडक भूमिका घेत असल्याची चर्चा सगळीकडे आहे. कोणतीही विशिष्ट माणसे पक्षापेक्षा मोठी व्हायला नको, तर पक्ष मजबूत व्हायला हवा, यासाठी आर एस एस नव्या चेहऱ्यांचा शोध घेत आहे. अध्यक्षाने विशिष्ट लोकांच्या हातातले बाहुले म्हणून काम करू नये अशी आर एस एसची इच्छा आहे. मोदी आणि शहांकडून देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, अनुराग ठाकूर, शिवराज सिंग चौहान इत्यादी नावं पुढे केली जात आहेत, तर संघातर्फे वसुंधरा राजे, योगी आदित्यनाथ इत्यादी नावे समोर येत आहेत. पण या सगळ्यांपेक्षा संघाकडून सर्वाधिक चर्चिलं जाणारं नाव म्हणजे संजय जोशी हेच आहे. पक्षाची व्यवस्था कशी काम करते याची सूक्ष्म माहिती असणारा, आर एस एसची एकनिष्ठ असणारा असा निष्ठावान कार्यकर्ता संघाला हवा आहे, जो स्वतंत्रपणे विचार करून आर एस एस प्रमाणे पुढच्या तीन चार दशकांचे नियोजन करेल, मोदीच्या निवृत्तीनंतरही पक्ष मजबूत करेल. त्यामुळे मोदींशी वैचारिक मतभेद असणारा पक्षाध्यक्ष जर आला तर मोदीजींच्या एक हाती कारभाराला लगाम लागेल हे नक्की. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.